श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आपल्या आवडतीचा दिवस लवकर येत आहे, ती म्हणजे दत्त जयंती. 14 फेब्रुवारीला आपण दत्त जयंती साजरी करणार आहोत. तर बऱ्याच महिलांनी गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात केली आहे. तर काही महिलांनी श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायणाला सुरुवात केली आहे. आता बघा, बऱ्याच महिलांना काही अडचणी असतात, म्हणजेच कोणी ऑफिसला वगैरे जात असेल तर त्यांना म्हणजे गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करायला जमत नाही. काहींना स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायला जमत नाही, तर त्यांनी दुसऱ्यासुद्धा सेवा केलेल्या आहेत. म्हणजेच 11 माळी जप करणं, तारक मंत्र असे अगदी 10 ते 15 मिनिटाच्या ज्या सेवा आहेत त्या आपल्या हाताने घडाव्यात याच्यासाठी बऱ्याच महिलांनी काही ना काहीतरी सेवा चालू केलेल्या आहेत. तर आपल्याला आणखीन एक सेवा आहे जेणेकरून खरंच तुम्हाला गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचं म्हणजे पारायण करायचं म्हणजे करायला जमत नसेल तर तुम्ही गुरुचरित्र या पवित्र ग्रंथामधील हा एक अध्याय आहे जो की महामेरू म्हणून समजला जातो, मानला जातो. जर तुम्ही या ग्रंथाचे पठण केले म्हणजेच या अध्यायाचे पठण केले तर तुमच्या सर्व घरातले दोष आहेत, म्हणजेच आपल्याला पितृदोष असतो, घरातले काही आणखीन दोष असतात, वास्तुदोष असतो, घरामध्ये सतत कटकट, भांडण, वाद विवाद होतात, आपल्याला सतत अपयश येत असतं. तर याच्यापासून सर्व मुक्तता मिळण्यासाठी आपल्या गुरुचरित्र या पवित्र ग्रंथातील हा एक अध्याय आहे जो की नित्य नियमाने तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत वाचायचा आहे किंवा पठण करायचा आहे. बघा, जर तुम्ही दररोज नित्यनियमाने जरी घरात या अध्यायाचे पठण केले तर नक्कीच तुमच्या घरातले सर्व दोष नाहीसे होण्यास तुम्हाला मदत होईल. आता हा अध्याय कशा प्रकारे पठण करायचा, कसा संकल्प करायचा किंवा कोठे करायचा या अध्यायाला सुरुवात, म्हणजे घरी करायचं की मठामध्ये करायचा, जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही नक्कीच या सेवेला सुरुवात करा. तर आता तुम्हाला संकल्प करून जर सेवा करायची असेल, संकल्पयुक्त सेवा करणे म्हणजेच काय बघा, वैशिष्ट्य तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, इच्छापूर्तीसाठी जर तुम्ही देवतांना प्रसन्न करण्यासाठी, दत्तगुरूंना प्रसन्न करण्यासाठी जर या अध्यायाचे पठण करणार असाल तर तुम्ही संकल्प नक्की करा. जर तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या हातातून एकतरी सेवा व्हावी याच्यासाठी जर तुम्हाला गुरुचरित्र या पवित्र ग्रंथातलं जो अध्याय आहे एक, तो म्हणजे 14वा अध्याय जे की तुम्हाला पठण करायचं आहे. कसं आहे ना की आपल्या हातून होणारी कोणतीही सेवा लहान किंवा मोठी नसते, पण आपण निस्वार्थ आणि श्रद्धेने केलेली सेवा हीच स्वामींच्या चरणी, दत्त महाराजांच्या चरणी अर्पण होत असते. म्हणून आपल्याला एक सेवेला सुरुवात करायची आहे तर ती तर 14वा अध्याय जो आहे गुरुचरित्र या ग्रंथातला, तर आपल्याला या ग्रंथाचं या अध्यायाचं पठण केल्याने, या अध्यायाचं वाचन केल्याने सर्व संकट आपल्यावर जे आहेत ते दूर होतात. या अध्यायामध्ये वर्णन केलेले आहे की गुरु नरसिंह सरस्वती यांनी त्यांच्या शिष्य सय्यदेव यांना भयानक स्थितीतून कशा प्रकारे मदत केली किंवा कोणतेही आपल्या जीवनातले जे संकट आहेत जे सुटत नसतील, अडचणीपासून आपल्याला मुक्तता मिळत नसेल तर या अध्यायाचा खूप प्रभावीशाली असा हा उपाय आहे किंवा या अध्यायाचं पठण केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर आपल्यावर येणारे जे अडचणी आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यासाठी खूप प्रभावीशाली हा अध्याय आहे. जीवनातल्या संकटाचा नाश होतो, मन शांती आणि समाधानी आपल्याला प्राप्त होते. सद्गुरू कृपेने, दत्त महाराजांच्या कृपेने आपण जीवनाच्या महासागरातून सहज विराह करू शकतो. म्हणून हा खूप प्रभावी असा 14वा अध्याय आहे जो की आपण महामेरू म्हणून समजला जातो गुरुचरित्र या पवित्र ग्रंथातला. आता थोडक्यात बघा, जर तुम्हाला तुमची खरंच इच्छा आहे की तुम्हाला नोकरी लागावी किंवा तुम्हाला सतत एखादा अपयश येत असेल तर ते अपयशापासून सुटका होण्यासाठी तुम्ही संकल्पयुक्त सेवा करा. जर तुम्हाला संकल्पयुक्त सेवा नसेल करायची, तुमच्या हातून काहीतरी सेवा घडावी याच्यासाठी जर तुम्हाला 14वा अध्याय जो आहे तो पठण करायचा असेल तर तुम्ही मठामध्ये किंवा घरीसुद्धा करू शकतात. जर तुम्ही स्वामींच्या मठामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन जर 14व्या अध्यायाचं पठण केलं तर त्याची फलश्रुती तुम्हाला जास्त प्रमाणात मिळते, म्हणजे त्याचं फळ आपल्याला तिप्पट मिळत असते. तर या प्रकारची छोटीशी सेवा जी आहे तुम्ही नक्कीच दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला करायची आहे. म्हणजे 14व्या अध्यायाचं पठण तुम्हाला करायचं आहे. गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचं पारायण करायला जमत नसेल तर 14वा जो अध्याय आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे आणि जे काही तुमच्या जीवनातले संकट आहेत ते नक्कीच तुम्हाला दूर करण्यासाठी दत्त महाराज, स्वामी महाराज मदत करतील. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.